राज्यातील शेतकऱ्यांच्या नजरा सध्या आभाळाकडे लागलेल्या असून पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आहे. मग पुढचे किती दिवस पाऊस नसेल, मान्सूनची वाटचाल कशी असेल, राज्यात चांगल्या पावसासाठी पोषक हवामान कधी तयार होईल, याची सविस्तर माहिती हवामान खात्याच्या हवामान अंदाजकांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे.
घेतली मान्सूनची, तर मान्सून हा मुख्यतः वाऱ्याशी निगडीत असतो.
बरं.
त्याच्यामुळे आणि अर्थातच जेव्हा मान्सूनचे वारे येतात, आपल्या भारतात नैऋत्य मोसमी पाऊस हा 4 महिने पडतो, जून ते सप्टेंबर.
हं, हं.
कारण अरबी समुद्राकडनं जे नैऋत्य दिशेकडनं वारे येतात ते सगळे बाष्प मोठ्या प्रमाणात घेऊन येतात आणि त्याच्यामुळे हा पाऊस पडतो, म्हणून त्याला आपण नैऋत्य मोसमी पाऊस असं म्हणतो.
बरं. बरं.
जो मोसमी पाऊस म्हणण्याचं कारण आहे की जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या काळातच वर्षातल्या हा पाऊस पडतो, त्याच्यामुळे हा मोसमी पाऊस म्हटला जातो.
हं, हं.
तर त्याच्यामुळे जेव्हा हवामानशास्त्र विभागातर्फे असं का घोषणा केली जाते किंवा जाहीर केलं जातं की अमुक अमुक भागामध्ये मान्सून पोचलेला आहे, तर साहजिकच एक त्याच्यामध्ये लोकांची अपेक्षा असते की प्रत्येक भागात प्रत्येक दिवशी पाऊस पडावा, पण तसं होत नाही.
हं, हं. बरोबर.
याचं कारण असं आहे की मान्सून जी एक डिफाईन केलं जातं किंवा घोषित केलं जातं अमक्या भागात मान्सून पोचला, त्याच्यामुळे मध्ये पाऊस हा एक घटक आहेच आहे, पण त्याचबरोबर पाऊस हा एक ॲक्च्युली हा त्याचा आपण म्हणतो की परिपाक आहे किंवा एंड रिझल्ट आहे.
हं. अच्छा.
पण पाऊस पडण्यासाठी जे इतर घटक वातावरणातले पोषक असतात, जसं वाऱ्यांची दिशा आहे, वाऱ्यांचा वेग आहे किंवा किती उंचीपर्यंत हे नैऋत्य मोसमी वारे मान्सूनमध्ये किंवा वातावरणात सक्रिय आहेत, ढगांची परिस्थिती कशी आहे, कुठले ढग आहेत, त्यांचं प्रमाण किती आहे, तर हे सगळे घटक विचारात घेऊन मान्सून अमक्या भागात पोचला अशी घोषणा केली जाते.
हं. हं, हं. हं, हं. बरं.
आणि त्याच्यामुळे असं जर कोणाची अपेक्षा किंवा असं एक सर्वसामान्यांची कल्पना असते की जर हवामानशास्त्र विभागाने जाहीर केलं की विदर्भात मान्सून पोचला तर विदर्भातल्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दिवशी पाऊस पडेल असं निश्चित आपण सांगता येत नाही किंवा तसं म्हणू शकत नाही, कारण मान्सूनसाठी हे इतरही घटक कारणीभूत असतात आणि त्याचा एक परिपाक म्हणून पाऊस पडण्याची एक घटना होत असते.
बरं.
ही एक शास्त्रीय घटना आहे आणि त्याच्यामुळे ही समजूनच लोकांनी त्या दरम्यान किंवा त्या पद्धतीने अपेक्षा ठेवाव्यात असं मी.
अगदी बरोबर. आता मॅडम, आपण मान्सूनची चर्चा करत असताना दर दिवशी हवामान विभाग, तुमचा विभाग एक अंदाज जाहीर करतो की मान्सून कुठपर्यंत पोहोचला. तर आपण जर आजचा एक आढावा घेतला तर मान्सून राज्याच्या किंवा देशाच्या कोणत्या कोणत्या भागापर्यंत पोहोचला, तर हे आम्हाला तुम्हाला उलगडून सांगता येईल का?
हो, निश्चित. आता आपल्याला हे माहिती आहे की संपूर्ण भारताचा विचार केला तर सर्वप्रथम मान्सून हा आधी अंदमान निकोबार आयलंडमध्ये येतो, या भागामध्ये, समुद्रामध्ये, हां.
बरोबर. इकडे समजा. हां.
आणि त्याच्यानंतर तो पहिली जर जमिनीवरचा जो त्याचा प्रवेश असतो, म्हणजे लँड जे एंट्री म्हणते, कारण हा सगळी बेटं आहेत समुद्रातली, बंगालच्या उपसागरातली, पण जी पहिली मेनलँड एंट्री जी असते मान्सूनची जमिनीवरची, भारताच्या भूभागावरची.
हं. बरोबर. जमिनीवरचे. हां.